आई, हे दुकान छान वाटतंय, बहुत सारे दिसत आहेत बॅगे रंगी रंगीचे. विचार ना आई, हे दुकानामध्ये विचार.
अवो, मोठ्या दुकानात विचारले ना, बहुत महाग राहते. राहू दे, दुसऱ्या दुकानात जाऊन चल आपण तिकडे. लहान दुकानामध्ये नाही का परवडते, सस्ता देते. हे आता मोठ्या दुकानाच्या लायक मोठा किंमत राहते. तिकडे जाऊन चल, येता नको.
आई, विचार ना ग, एक वेळ विचारून तर पाय. मोठं दुकान झालं तर काय मोठंच किंमत राहते म्हणून काय नाही ना. एक तर विचारून तर पाय ना. एवढे छान बॅग आहेत, किती कलर कलर आहेत पाय. भेटून जाते आपल्या लाईकचं बी. विचार नाही विचार.
नाही ऐकत तू, मला माहित आहे तुझ्या जिद्दपणा अशीच राहते, तू ऐकतच नाही. थांब विचारते, जास्त ती आली तर ऐकतच नाही, जिद्दी काही की. भाऊ, ए भाऊ, कोण आहेत का? ए भाऊ, हे दुकान तुमचं आहे का?
हां मॅडम, काय पाहिजे सांगा बरं, काय पाहिजे तुम्हाला? हँडबॅग पाहिजे या काय म्हणते कॉलेज बॅग पाहिजे या ट्रॅव्हलिंग बॅग पाहिजे? काय पाहिजे? सगळेच आहेत आमच्याकडं, बहुत व्हेरायटीज आहेत. काय पाहिजे सांगा.
हां हां, आता हे आमच्या मुलीला नाही का शाळेचा बॅग दाखवा, एक बढियावाला दाखवा ना, जास्त किंमत नाही पाहिजे आम्हाला, परवडा हो मला. आहे का तुमच्याकडे? कमी किंमतचे आहेत का तुमच्याकडे? दाखवा आम्हाला.
आहेत ना मॅडम, कमी किमतीची बी आहेत, जास्त किमतीची बी आहेत, सगळेच आहेत. या ना, या अंदर या. पाल काय पाहिजे का? या अंदर या, या अंदर येऊन बघा.
दिसायला तर मोठा दिसत होता, अंदर आला तिथकुली गल्ली आहे.
आई, पाय ना कोणते छान आहेत, पाय बरं याच्यामधून.
हां मॅडम, हे पहा, हे नंबर 1 क्वालिटी आहे, मस्त छान आहे. पाय समोर बी जीप आहे, मागं बी जीप आहे, 3 जीप राहते. साईडला वॉटर बॉटल बी ठेवू शकता. बढिया राहतात हे, पावसामध्ये बी फिजत नाही. बढिया आहे मॅडम, घ्या हे पहा.
दाखवा, छानच वाटत आहे म्हणा, पर का म्हणते स्वीटी, तुला आवडला का? आवडला का? आठवण तर शिकायला करत आहे.
आई, मला ते वरचं जो पिंक कलर आहे ना, मला ते आवडला, हे नाही आवडला.
ते वाली ते तर बहुत महाग दिसतंय. भाऊ ते दाखव, ते पिंकवाली दाखव.
कोणती? ते पिंकवाली का? हो, दाखवते दाखवते.
आई, छान वाटतंय ते बॅग, बरी आहे ना आई?
हो हो, छान वाटते. 2 दिवसात फाडाचे बॅग लिये, छान वाटते तुले. सांग भाऊ, कितीचा आहे बॅग?
हे बॅग ना, हे थोडा क्वालिटीवाला आहे, हे आहे 1200.
का म्हटले 1200? अरे बापरे, मला समजूनच गेला, हे दुकान समोर पाहिलं ना समजूनच गेला तुम्ही एवढीच किंमत देणार म्हणून. हां, कोण 1200 रुपयामध्ये देते? हेले मी 500 रुपये बी देत नाही. हां नाही तो.
आई, मला ते आवडलं आई, घे ना.
किंमत पाली किंमत घेतो म्हणताय, कमी केला तर घेतो नाही तर नाही. थांब तू रडू नको. सांग भाऊ, कमी किंमत द्या. 1200 रुपये कोण देते? सांगा सांगा, छान किंमत सांगा त्याची.
सस्तेमध्ये द्या, तेवढा महाग नाही चालेल का? 300-400 बॅगी राहते, तुम्ही एकदमच 1200 म्हणता.
मॅडम, हे एकदम क्वालिटीवाला होय. कंपनी पहा ना, याची कंपनी कंपनी धरूनच हे जे रेट राहते, कंपनी पाहूनच याचा भाव तोल राहते.
नाही नाही, सांगा किती किंमत कमी करता सांगा पहिले.
अच्छा ठीक आहे, 1000 रुपयामध्ये देऊन द्या.
हा म्हटले 1000 रुपये? अरे बापरे, तेवढी किंमत तर लावणारच नाही मी.
आई, घे ना, घे ना ग, प्लीज घे ना.
थांब, तुला काय समजत नाही, थांब. सांगा अखेर किंमत सांगा, किती देता का सांगा.
अजी बहुत कमी केलो मी ऑलरेडी, 200 रुपये कमी केलो. आता किती कमी करू? द्या ना, द्या, 1000 रुपये द्या ना, घ्या बढियावाला बॅग बाई, मस्त टिकते.
नाही, कमी करायला तर घेतो, नाही तर दुसऱ्या दुकानात पाहतो. चल चल सिटी, दुसऱ्या दुकानात जाऊन चल.
थांबा थांबा मॅडम थांबा, किती किंमत कमी करू सांगा? 800 घेता? 800?
आला ना रस्त्यावर. 800 विषय काही नाही, 500 रुपयाचं देऊन द्या फक्त. 500 रुपयाचं द्या तर घेते, नाही तर नाही, आम्ही दुसऱ्या दुकानात जातो.
का ताई, 1200चं डायरेक्ट 500, किती आम्हाला का परवडते?
ठीक आहे, आम्ही दुसऱ्या दुकानात जातो, राहू द्या राहू द्या.
आई.
ए तू चुप राह मेंढकी.
घ्या मॅडम, घ्या ना, घ्या, 800 रुपयेमध्ये घ्या.
500 मध्ये दिलं तर घेतो, नाही तर नाही.
बरं ठीक आहे मॅडम, पहिले बोनी बाई, काय लिहा तेवढा भेस लावायचा. घ्या घ्या, 500 रुपयेमध्ये घ्या.
नाही तर काय, मला काय माहीत नाही का कोणता बॅग किती किंमतचा राहते? 500चाच वय आहे, मला माहीत आहे.
का मॅडम, घाटा झाला माझा घाटा. 1200चं डायरेक्ट 500 रुपयामध्ये विकताव, घाटा झाला माझा.
द्या बॅग द्या. व्यवस्थित घे बॅग, नाही फाडली ना तुला बसते.
ठीक आहे आई, काही मी छान पाहून घेतोय बॅगला. बहुत बढिया, मला बहुत आवडली बॅग. Thank you आई.
घेतपर्यंत मागा लागली माझा बॅग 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 म्हणून. आता तरी शांत राहते मला जीव. देतो देतो, पैसे देतो, थांबा भाऊ.
हा रामलाल भाऊ, काय हालचाल आहे?
काय नाही रमेश भाऊ, सांग कायला बोलवलं तुम्हाला?
काय नाही, आजकाल काहीतरी ऐकू येत आहे, माझ्या कानात पडला एक गोष्ट, तर तेच विचारासाठी तुला बोलावलो.
काय गोष्ट आहे सांग बरं, काय विचारायचं आहे?
काय नाही, तू काहून असं एकदम बदला बदला झालास, काहीतरी शक विक घेत आहे, चिडचिड करताय म्हणून ऐकू आला मला ही गोष्ट. काहून असं बदललास, काय झालं तुला? हा, असं तर काय होत नाही ना तू पहिले, आता काय झालं तुला?
माणूस म्हणजे थोडा थोडा बदलते ते तर काय आहे, पण ते माझं पर्सनल प्रॉब्लेम आहे, ते तुम्ही दखल नको घ्या, राहू द्या.
पर्सनल रातपर्यंत पर्सनल राहिला, जेव्हा तुम्ही माझ्या पत्नीवर रागवले तर ते पर्सनल नाही राहिला आता.
हो तर ते मला येऊन बोलत होते त्यांनी ताई, तर मग मी म्हटली मी काही जास्त रागवलं काही नाही. तुम्ही आपल्या घरी जा ताई म्हटलो तेवढंच. त्याशी मी काय नाही म्हटलो. ते धरून तू आता येऊन माझ्यावर झगडं करतो म्हणत असेल तर ठीक आहे.
मला झगडं बिगडं काय करायचं नाही. तुझा काय प्रॉब्लेम आहे, तुला काय टेन्शन आहे, ते विचारासाठी आलो मी.
नाही, मी ठीक आहे. मला काही टेन्शन नाही, काय नाही. हे आमचे नवरे बायकोचे छोटे छोटे झगडे आहेत, बाकी काय नाही. ठीक आहे मी.
अरे सांगणारे काय ते, मी काय दुसरं वय का? लहानपणीपासून आपण एकाच गावमध्ये आहो. हां, काय प्रॉब्लेम असेल तर सांगून दे. काय सॉल्युशन भेटत असेल तर सांग मला, काहीतरी प्रॉब्लेम असेल तर.
नाही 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 रमेश भाऊ, काही नाही प्रॉब्लेम. ना, सॉरी, मी तुमच्या पत्नीला रागवलं असेल तर माफ करून द्या.
नाही नाही, असं काही नाही आहे. माफी मागायची काही जरूरत नाही. माझी पत्नी पण तुम्हाला रागवली तर तुम्ही रागवले, जाऊ द्या, काही करायचं नाही मना. पर काही प्रॉब्लेम असेल तर सांग मला.
काही प्रॉब्लेम नाही, काही नाही प्रॉब्लेम.
ए रामलाल भाऊ, रामलाल भाऊ, इकडे बघ. रामलाल भाऊ, भाऊ, का झाला? काहून उदास झालास? हा, काही प्रॉब्लेम आहे का? सांग ना, मी तुझा मित्रच होय ना, सांगलं तर काय ते मला.
नाही, मला तब्येत छान आहे, मी घरी जाते. ठीक आहे, मग जाऊन येते.
अरे भाऊ, भाऊ, थांब. एकदम उदास होऊन गेला, काही सांगितलं नाही. काहीतरी असेलच प्रॉब्लेम जो सांगत नाही.
ताई, काय करत आहे ग?
अहो मा विमला, एवढ्या दिवसानं आली रे बाप्पा. का भुलून गेली का आमचा रस्ता घरचा का काय मग?
अहो नाही व बाप्पा, राहते आठवण, पण तुम्हीच तर या नाही. हा, मी आली तरी, तू आली का मग?
ये वो ये, दुरूनच बोलते का, ये बस, ये ये.
का म्हणते मग हालचाल काय मग? आठवण आहे का नाही? येतच नाही घराकड, बहुत दिवस झाले.
अहो कोट्ट वो, घरचे कामं करता करता सर येत नाही. आता मी कोट्ट येतो, इकडे तिकडे जायचं आदतच नाही मला. आता घरीच राहते कामं करत, हे नाही तर ते, नाही तर हे.
माहित आहे तुझे काम मला. घरी मस आहेत, दूध काढा लागते घरी, सकाळी उठा लागते 4 वाजता, हे ते, तुझे काम सरतच नाही, मला माहित आहे.
हो वो हो बाप्पा, सकाळी उठीन तर झोपतपर्यंत राहतात कामं, काय करू आता मग?
हो म्हणा, पण एक थोडासा का पुरसत घेऊन या लागते घराकडे. आता मी कशी आली?
हो वो हो वो, बरं झालं वो, किती दिवस झाले तुला पालनाही नाही, बरं झालं आली व बाप्पा.
तुला हे बहिणीची आठवणच नाही येत, मला माहित आहे ताई.
नाही व विमला, तुझी आठवण कसे नाही येत व बाप्पा. माझ्याजवळ फोनही नाही तुला फोनवर करून बोलीन म्हणून. काय करू, फोन माझ्याजवळ राहते तर घेऊन टाकते पोरा, ठेवतच नाही माझ्याजवळ काय फोन, बोलू बी नाही शकत मी.
तुझा फोन कायले देतेस? हा, त्यांले नाही का फोनी? टच फोन राहते ना त्यांले. तुझा फोन कायले देते? ते छोटासा फोन बिन उपर जाते का त्यांले?
माग नाही तर काय व, ते त्यांचे टच फोन खराब करून घेते, माझा फोन घेतेत मग. माझ्याजवळ कधीच नाही राहू देते काय फोन.
तुला मी एक फोन घेऊन देते आणि त्याला दाखवू नको, मग आपण बोलू शकतो, ठीक आहे?
नको वो नको, राहू दे, नको राहू दे, काय नको घेऊन द्यायचे. आत्तापर्यंत तू दोन तीन फोन घेऊन दिली, तेनच घेतले, आता हे बी तेनच घेते, राहू दे.
काय म्हणता तुझा पोरगा? जात आहे का नाही कोणत्या तरी कामाले? नुसता घरीच आहे का बसून?
काय सांगते व बाप्पा, एक कामाले जाते, मग एक दिवस जाते, नाही सावडला म्हणते, चुपचाप घरी बसून राहते. मग अजून दुसऱ्या दिवशी दुसरा पाहते, ते नाही आवडला म्हणते, घरी बसून राहते. त्याला कुठं वस्तू होते ग काम करायला?
माहित आहे, माहित आहे मला सगळेच माहित. तू सगळे कामा करून त्याला पोसत राहते.
जाऊ दे आता, मी रातपर्यंत पोचतो. मी जेव्हा जाईन तेव्हा ते खुदच करून घेतात, काय करून घेतात का.
कुठे आहे तुझी सून? दिसत नाही.
गेले व दोघे बाजारात गेले, काहून का काहीतरी काम होता, गेले दोघे बाजारात नवरा बायको.
नातूही दिसत नाही ना, कुठं आहे?
ते आतापर्यंत इथंच खेळत होता, गेला असेल तिकडे खेळासाठी.
ठीक आहे, मग कधीतरी येतो, सगळ्यांनाच भेटणं होते. आता तर आलो तर तू एकटीच आहे, त्यांनी हाय ते नाही.
अहो राय ना हो, चाय पिऊन जाना. आताच कायले जाते, आताच आली ना, आताच जाते, राव ना, बहुत दिवसाची आली ना, राय, चाय बनवतो राय.
अहो नाही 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 बाबा, चाय बी काय नाही पीत, आताच पोटभर जेवण करून आली मी, आता नाही पीत. मग तब्येतीची काळजी घे, नुसता कामा करत नको राहू.
हो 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 हो, मग घेतो घेतो, काळजी घेतो.
जाते मग मी.
कोणता खेळ खेळू आता आपण? मी पण खेळते. अहो जाय हो, तुला खेळवतच नाही. मस्त गेली ना पिकनिकला, हा मस्त मजा केली. जा, खेळवत नाही जा तुला. काऊन रे गोल्या, पिकनिकला गेली तर का खेळू नाही देत का? खेळू देणार रे. मस्त एकटी एकटी मजा करत आहे पिकनिकला जाऊन. हा, नाही तुला काय खेळवायचा? सगळेच मजा पाहिजे तुला. तिकडे पिकनिक आहे जाता, इकडे खेळत आहे राहता. जा तिकडे जा, उठ. श्रुती, तू तरी खेळू दे ना ग. एकटी एकटी गेली ना, बोलावली बी नाही आम्हाला. हा, कायले खेळू देऊ? त्या दिवशी पार्कला बी एकटीच गेली, आता पिकनिकला बी एकटीच गेली. मी एक मैत्रीण आहो म्हणून काही आठवण ठेवते का? हरवेळी मी तुझं बरं राहते, पण तू एकटी एकटी फिरायला जाते. जा, मी नाही तुझ्यासोबत राहत. हे राजू गोलू सोबतच मी खेळते, जा. अरे प्लीज खेळू द्या ना. मी आई सोबत गेली पिकनिकला, थोडी ना मी मैत्रिणी सोबत गेली. आता आई नंद जात होते तर मला नेले. खेळू द्या ना रे, काऊन अशी करता वांडू तोंडे हवा. हे शंभर लाखाचे, जा तिकडे जा, उठ. <laughs> जा व जा, तुला नाही खेळायला भेटत, जा तिकडे जा.
ठीक आहे, नको खेळू द्या. माझ्याजवळ चॉकलेट आहेत, मी देतच नाही तुम्हाला. तुम्हाला चॉकलेट देतो म्हणून म्हणून घेतलो. काल गेलो होतो ना पिकनिकला, तेथून आलो चॉकलेट देतो म्हणून घेतलो. पण आता तुम्ही खेळूच नाही देत आता. जा मग, जा, जाते मी.
चॉकलेट दे ना, दे ना, दे दे. मजा केलं, ये खेळी, ये खेळी, दे ना चॉकलेट दे. हा, चॉकलेट म्हणलं तर पाय खेळी म्हणते.
हडगडी काही की. जा ना व जा, तुझे चॉकलेट कोणाला पाहिजे? हा, इथे कोणी हडगडी नाही. जा जा, खेळ जा, जा तू एकटीच. नाही खेळत आहे तुझ्यासोबत, नाही खेळत, जा. चॉकलेट म्हणून खोटं सांगली. जा, नाहीच खेळत तुझ्यासोबत, जा. चल रे गोलू, आपण दुसऱ्याकडे जाऊन खेळू. राजू, चल रे. ठीक आहे, जा. माझी जरूरत पडतच नाही ना तुम्हाला. सांगते सांगते, जा तिकडे जा, खेळा जा तिकडे. काय खेळता का? <laughs> गेली धावत धावत आता. अजून इकडेच यायचं आहे तिले, पण जाते धावत धावत रागानं. चल, आपण काहीतरी खेळू. हो, चल चल. तू कोटा हेडके, तुला नाही खेळवत, जा तू. तू नाही काय खेळते खेळते मग तिच्याकडे जाते. तुझं मला माहीतच आहे. जा हेडके, नाही खेळू देत तुला. काऊन रे, मी काय केलं होता? मला खेळू नाही देत म्हणते. तुम्ही दोघे एकच पार्टी होवा. जा तुम्ही दोघे खेळा जा, आम्ही दोघे खेळतो, जा. वांडूर नाकाचा, आतापर्यंत छान होतास रे, ते आल्यावर माझ्यावर भुकता. वांडूर काय के. जा हो जा, पोरांसोबत काय खेळायचं, जा. माझ्या आईला नाव सांगते तुमचा. हा, सांगते, जा. चल, आपण गिल्ली डंडा खेळू, चल.